लोकसभा निवडणुकीचा दुसरा टप्पा सुरू आहे. उद्या सव्वीसला दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे आणि या मतदानाच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये, देशामध्ये ठिकठिकाणी पुन्हा सर्वे हे सुरूच आहेत. सर्वे ही राजकारणातली एक आता सातत्यपूर्ण प्रक्रिया झालेली आहे. एकतर मीडिया संस्थाने सर्वे करतात, नाहीतर राजकीय पक्षसुद्धा आपापल्या पद्धतीने सर्वे करून घेतात. इलेक्ट्रॉनिक्स मीडियाची सर्वे करण्याची पद्धत निराळी असते, तर प्रिंट मीडियाची सर्वे करण्याची पद्धत निराळी असते. कुठल्याही सर्वेवर नागरिकांनी शंभर टक्के विश्वास ठेवला पाहिजे असा दावा मी कधीच करत नाही, कारण सर्वे अनेकदा सत्य आणि अनेकदा बनावटसुद्धा असतात. परंतु प्रिंट माध्यमाचे लोक जेव्हा सर्वे करतात राज्यभराचा किंवा एखाद्या राज्यात सर्वे करतात, तेव्हा काही अंशी त्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. मी पुन्हा अजून काही अंशी हा शब्दप्रयोग केलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अशाच एका मोठ्या वृत्तपत्र समूहाने बारा एप्रिल ते बावीस एप्रिल या दहा दिवसामध्ये राज्यातल्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यात एक सर्वे केला आहे आणि सर्वेचा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट अत्यंत धक्कादायक आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. पहिल्यांदाच मी माझ्या प्रस्तावनेत सांगितलं की सर्वे हा सत्य असतोच असं नाही, परंतु सर्वे हा असत्यच असतो असंही नाही. सर्वे करणारी जी संस्थानं असतात ती किती निरपेक्ष बुद्धीनं काम करतात त्यावर सर्वेची सत्यता अवलंबून असते, असा माझा स्वतःचा अनुभव आहे, आपला सर्वांचा अनुभव आहे. मित्रांनो, घडलं काय की महाराष्ट्रातल्या एका मोठ्या वृत्तपत्र समूहानं, ज्यांचे हिंदी, मराठी, इंग्रजी अशा वृत्ते आहेत आणि राज्यभरामध्ये ज्या वर्तमानपत्राचं मोठं जाळं आहे, ज्यांच्याकडं हजारोच्या संख्येमध्ये प्रतिनिधी आहेत, अगदी तालुका पातळीवर किंवा गाव पातळीवर सुद्धा त्या वृत्तपत्राची प्रतिनिधी मंडळी, वार्ताहर मंडळी, एजंट मंडळी येणं केनं प्रकारे त्या वृत्तपत्राचं जाळं राज्यभरामध्ये पसरलेलं आहे. अशा एका वृत्तपत्रानं बारा एप्रिल ते बारा मा बारा एप्रिल ते बावीस एप्रिल या दहा दिवसामध्ये साधारणपणे राज्यातल्या दोन हजार पत्रकारांच्या मदतीने दोन हजार पत्रकारांच्या मदतीने एक राज्यात पुन्हा सर्वे केलेला आहे आणि साधारण आठ लाख पन्नास हजार लोकांपर्यंत प्रत्यक्ष संपर्क करून विविध मार्गानं हा सर्वेचा आकडा त्या त्या वृत्तपत्र समूहाने जमवलेला आहे. या वृत्तपत्र समूहाने आपल्या वर्तमानपत्रामध्ये खरं तर आजच्याच तारखेमध्ये हा सगळा सर्वे छापायला हवा होता, म्हणजे लोकही लोकांनाही लोकांच्या समोरही तो गेला असता किंवा लोकांनी त्यावर चर्चा घडवून आणली असती. माहीत नाही की ते सदर वृत्तपत्र त्यांचा हा अहवाल कधी प्रसिद्ध करणार आहे, हा सर्वे कधी प्रसिद्ध करणार आहे किंवा त्या त्या वृत्तपत्र समूहावर कोणाचा दबाव आहे काही माहीत नाही. परंतु असा एक सर्वे झाला, दोन हजार पत्रकारांचा त्यामध्ये समावेश होता आणि अत्यंत महाविकास आघाडीसाठी आनंदाची आणि महायुतीसाठी अत्यंत धक्कादायक बातमी किंवा धक्कादायक सर्वेचे आकडे त्यामध्ये आलेले आहेत. आणि हा सर्वे समाज माध्यमावर सुद्धा सध्या फिरतो आहे. पहिल्यांदा मी आपल्याला हे सांगतो की या सर्वेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. हा सर्वे सांगतो महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जे अठ्ठेचाळीस जागा आहेत या अठ्ठेचाळीस जागापैकी बत्तीस जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे आहेत आज तारखेला, किंवा बत्तीस जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होऊ शकतात असा हा अंदाज आहे. तर दुसरीकडे पंधरा जागेवर महायुतीचे उमेदवार विजयी होऊ शकतात आणि एका जागेवर इतर उमेदवार विजयी होऊ शकतो असा हा अठ्ठेचाळीस जागेचा हा सर्वे आता समोर आलेला आहे. त्यापैकी उद्धव ठाकरे यांच्या गटाला किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेला सर्वाधिक जागा मिळताना हा सर्वे सांगतोय. पंधरा जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये मिळतील, तर भारतीय जनता पार्टीला त्या खालोखाल चौदा जागा मिळतील असं हा सर्वे सांगतोय. काँग्रेस पार्टीला दहा जागा मिळतील, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सात जागा मिळतील असं या सर्वेचं म्हणणं आहे. शिंदे गटाला म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेला, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एक जागा मिळेल असं हा सर्वे सांगतोय. तर अजित पवारांना एकही जागा जिंकता येणार नाही असं हा सर्वे सांगतोय. शिवाय एका जागेवर इतर उमेदवार विजय होईल असं हा सर्वे सांगतोय. अर्थात महायुतीला सोळा आणि महाविकास आघाडीला बत्तीस जागा मिळतील किंवा बत्तीस जागेवर हे उमेदवार विजयी होऊ शकतील असा सर्वे बावीस एप्रिल बारा मा बारा एप्रिल ते बावीस एप्रिलच्या दरम्यान करण्यात आलेला आहे आणि ते एका वृत्तपत्र समूहाने, मोठ्या वर्तमानपत्राने तो केलेला आहे महाराष्ट्रातल्या, ज्याला आपण प्रादेशिक वृत्तपत्र असं म्हणतो, ज्यांची पोच अगदी ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावागावापर्यंत आहे, अशा वृत्तपत्र समूहाचा हा सर्वे आहे. हा प्रसिद्ध होईल का? हा प्रसिद्ध करण्यासाठी ते एक दोन दिवस थांबणार आहेत का, किंवा त्यांच्यावर काही कायदेशीर अडचणी आहेत, किंवा त्यांच्यावर कुठला राजकीय दबाव आहे त्यामुळं हा सर्वे आजकाल प्रसिद्ध झाला नाही, अशा पद्धतीची अनेक चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. पण समाज माध्यमावर महाविकास आघाडीच्या वतीनं किंवा महाविकास आघाडीचे बॅनर लावून एक सध्या पोस्टर फिरतंय, हे पहा, हे ते पोस्टर आहे आणि समाज माध्यमावर याची जोरात चर्चा सुरू आहे की महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये बत्तीस जागा मिळत आहेत आणि महायुतीला महाराष्ट्रामध्ये केवळ सोळा जागेवर किंवा पंधराच जागेवर समाधान मानावं लागतंय. एक जागा ती इतरांसाठी सोडण्यात आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये या वृत्तपत्र समूहाचे लोक किंवा ही मंडळी पोचली किंवा ते होतीच, ऑलरेडी होतीच. त्यांनी राज्यातल्या सुमारे आठ पॉईंट पाच लाख लोकांशी बोलून अशा पद्धतीच्या सर्वेचा एक अहवाल तयार केलेला आहे. आणि हा अहवाल फुटलाय, म्हणजे फुटलाय का फोडलाय का तो बाहेर कसा आला, का खरंच बनावट आहे का खरंच सत्य आहे, यावर निश्चितपणानं काही सांगता येणार नाही. परंतु आज सकाळी जेव्हा अशा पद्धतीचा अशा पद्धतीचं पोस्टर किंवा अशा पद्धतीची एक जाहिरात समाज माध्यमावर फिरत होती, तर तेव्हा ती मी थोडंसं शोधण्याचा प्रयत्न केला की हे काय आहे नेमकं, हे कुठून आलंय, याचा स्रोत काय आहे. तेव्हा ते एका वृत्तपत्र समूहाचा सर्वे आहे आणि या वृत्तपत्र समूहाने महाराष्ट्रामध्ये तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये सर्वे केला आणि त्यांच्यासमोर अशा पद्धतीचे रिझल्ट्स किंवा अशा पद्धतीचे अंदाज आलेले आहेत. एवढंच समजलं. ते वृत्तपत्र कोणतं हे सुद्धा मला माहिती आहे, परंतु त्याचं नाव अधिकृतपणे घेणं योग्य नाही. माझ्यावरही काही निर्बंध आहेत, बंधनं आहेत. शेवटी त्या वृत्तपत्राचा तो सर्वे आहे, त्याने तो जाहीर करावा का करू नये, किंवा जो सर्वे केला असेल तर कशासाठी केला, हा सगळा त्या त्या समूहाचा तो विषय आहे, तो आपला विषय नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनं वारं वाहतंय का, असा प्रश्न उपस्थित निश्चितपणानं होतो. हा सर्वे असं सांगतोय की काँग्रेस पक्षाला, काँग्रेस पक्ष जिथे विदर्भामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष खूप चांगली कामगिरी करतोय आणि चार ते पाच जागेवर काँग्रेस पक्षाची विदर्भामध्ये घोडदौड आहे, अशा प्रकारची माहिती जेव्हा या सर्वेच्या माध्यमातून समजते तेव्हा राज्यामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये वारं वाहत आहे आणि महाविकास आघाडीच्या बाजूनं महाराष्ट्रातील जनतेचा कौल आहे का, अशी आता सगळी चर्चा सुरू झालेली आहे. आणि आपण वारंवार ज्या ज्या मुद्द्यांवर चर्चा करत आलेलो आहोत तेच हळूहळू सत्य होताना आपल्याला दिसतंय. महाविकास आघाडीच्या बाजूनं उद्धव ठाकरे आणि sharadpawar यांच्या बाजूनं असलेली सहानुभूती आणि devendrafadnavis, eknathshinde, अजित पवार या तीन मंडळीने महाराष्ट्राच्या राजकारणाचा केलेला खेळ खंडोबा यावर महाराष्ट्रातील जनता कोणाच्या बाजूनं कौल देते हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय होता. आणि आता हळूहळू हे स्पष्ट होत चाललेलं आहे की कदाचित महाविकास आघाडीच्या बाजूनं महाराष्ट्रातील जनतेचा कौल असावा किंवा तशी शक्यता तर आता सध्या दिसून येते आहे. निवडणुकीचा दुसरा टप्पा उद्या सव्वीस तारखेला सुरू होतोय. आणखीन तीन टप्पे पूर्ण व्हायचे आहेत. चार जूनलाच आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येणार आहेत. परंतु सांगितलं असं जातं की पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात जे मतदान झालं त्या मतदानामध्ये विदर्भातल्या काही जागेवर जी वोटिंग झाली तिथे सुद्धा काँग्रेस पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीला खूप चांगला लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. आता उद्याच्या सव्वीसच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा चांगला प्रतिसाद मिळालेला आपल्याला बघायला मिळेल असं राजकीय जाणकारांचं मत आहे. पाहूया सगळ्या गोष्टीचा खुलासा किंवा निकाल तर आपल्याला चार जूनलाच पाहायचा आहे. तोपर्यंत काय महाराष्ट्राचा मूड आहे त्यावर आपण चर्चा करत राहू. अनेकांचे अनेक सर्वे, अनेकांचे लेख, अनेकांची मतं यावर आपण चर्चा करत राहू. निवडणूक आहे, अशी चर्चा करणं अशी चर्चा करणं मलाही आवडतं आणि अशी चर्चा करणं ऐकणं तुम्हालाही आवडतं. बोलत राहू आणि आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी तुम्ही मात्र पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.